जर पोट खराब झालं असेल तर डॉक्टर पहिला प्रश्न काय विचारतात? कोण सांगेल? हात वर करा. हा, काय खाल्लं?
काय खाल्लं?
Very good. काय खाल्लं विचारतात. रात्री काय खाल्लं? विशेष म्हणजे रात्री काय खाल्लं असा प्रश्न विचारतात आणि त्यावरून ते निदान करतात की तुम्ही काय खाल्लं, त्यावरून तुम्हाला काय झालं असेल. मी जर तुम्हाला असं सांगितलं की हे खाल्लं तर तुम्हाला डॉक्टर प्रश्नच विचारणार नाही, चालेल का तुम्हाला? तर असं आजचा जो विषय आहे आपला आहार, हा आहार जर चांगला असेल, चांगला म्हणजे सात्विक असेल, जीवनसत्वयुक्त असेल, कोणतीही ॲसिडिटी निर्माण करणारा नसेल, पोट साफ होईल असं काही अन्न असेल, ते जर आपण घेतलं तर आपल्याला आजारी पडण्याची काही गरज नाही. देवाने आपल्याला किती वर्ष आयुष्य दिलेलं आहे?
100.
100. काय हुशार विद्यार्थी आहे कनेरगावचे. 100 वर्ष आयुष्य दिलेलं आहे. मग आता 100 वर्ष जगत आहोत का आपण? जगत आहोत का 100 वर्ष? नाही. आपली आजी 80 वर्षाची झाली तर आपण म्हणतात घरातले, आजी तू इतके वर्ष टिकली, 80 वर्ष, आमचं काही खरं नाही, आमचं 50-60 बस आहे. कारण त्यांनी चांगला आहार घेतलेला आहे. आजीने जो आहार घेतला 50 वर्षापूर्वी, 60 वर्षापूर्वी, 70 वर्षापूर्वी, तो तसा आहार आपल्याला आज उपलब्ध आहे का? पहिल्या वेळेस आपण घरात तूप तापवत असू तर त्याच्या मोहल्ल्यामध्ये त्याचा वास जायचा. मान्य आहे का तुम्हाला? आज जर तूप तापवलं तर आपल्या घरातही येत नाही. ज्यांच्या किचनमध्ये तापवलं त्यांनाही असं हात लावून पाहावं लागतं. तर आजच्या या तुपाची अशी स्थिती आहे. आपले आता सर्व शेतकरी मंडळी या ठिकाणी आहे आणि शेतामध्ये जे काही आपण आज बियाणं पेरतो ते गावरान आहे का?
नाही.
संकरित आहे. बियाणंच गायब झालेलं आहे.
खतम.
म्हणजे जे ओरिजिनल गावरान बियाणे होते, गावरान ज्वारी होती, गावरान तूर होती, गावरान मूग होता, सगळे गावरान बियाणं आता बदलले. त्याचं बदलण्याचं कारण लोकसंख्या जास्त झाली आणि पोट जास्त आहेत आणि उत्पन्न जर कमी असेल तर ते अन्न सगळ्यांना पुरावं यासाठी म्हणून संकरित बियाणं निर्माण झाली आणि आता 3 महिन्यात हायब्रिडची ज्वारी आपल्या घरात येते पेरल्यानंतर. पहिली गावरान ज्वारी 10 महिने लागायची. त्या गावरान ज्वारीचा दांडा सुद्धा उसासारखा गोड असायचा, मी खाल्लेला. तुम्ही म्हणाल, आज लोक मला म्हणतात तुम्ही अजून सेवानिवृत्त झाल्यासारखं वाटत नाही. याचं उत्तर सध्या नंतर मी देणार आहे तुम्हाला. तर ते गावरान ज्वारी मी खाल्लेली आहे आणि आज मला ती मिळत नाही. आज अनेक असे पदार्थ आहेत की जुन्या काळी ते मिळायचे, ते आता मिळणं बंद झालेली आहे. तर याचा परिणाम काय झाला? आजार वाढून राहिले की कमी होऊन राहिले?
वाढून राहिले.
वाढून राहिले. कमी व्हायला पाहिजे की वाढायला पाहिजे? सर्वांना खायला मिळते आहे, जेवण मिळते आहे सगळ्यांना, कोणी उपाशी राहते आहे का? नाही, पोट भरते आहे. परंतु त्या जेवणामध्ये, त्या आहारामध्ये पहिल्यासारखा सकसता, सात्विकता, शुद्धता राहिलेली नाही. प्रत्येक पिकांवर फवारे मारावे लागतात का? हो की नाही? फवारे मारावे लागतात. फवारे कशाचे असतात? विषारी असतात. विषारी असतात कारण ते किडे मरावे म्हणून फवारे असतात. त्या किड्यांनी ते धान्य खाल्लं नाही पाहिजे, त्याच्यापासून वाचलं पाहिजे म्हणून ते फवारे असतात. किडे मरतात आणि त्यावरच जे फवारलेली औषधी आहे ते सुद्धा काही प्रमाणात आपल्या शरीरात जाते आहे. त्याचा परिणाम असा होतो आहे की आपल्याला अनेक आजार होत आहे. आता याच्यापासून वाचण्यासाठी उपाय म्हणून काय आहे तो आपण नंतर ऐकणार आहोत डॉक्टर स्मिता पाटील मॅडम यांच्याकडून. तर हा आहार सुधारला तर आपल्याला आजार होणार नाहीत. म्हणून म्हणतात, जर आपला आहार चांगला असेल तर आपल्याला औषधाची गरज पडणार नाही. पडली तर घ्यावंच लागेल, कारण त्याच्यामध्ये सुद्धा आपला आहार घेतो तो तोंडात टाकल्यानंतर किती वेळ चावतो, कसा खातो, त्यानंतर पाणी किती पितो, त्यानंतर दिवसभर पाणी कसं पितो, किती हालचाली करतो, ही लाईफस्टाईल आहे आपली, हे जीवनशैली आहे. आज आपण बघतो आहे खूप मेहनत करणाऱ्यांचे सुद्धा तब्येत खराब होत आहे, आजार त्यांना सुद्धा होत आहे. आपण असं म्हणतो की मेहनत केली तर आजार होत नाही, तसं आता राहिलेलं नाही. मेहनत करणाऱ्यांना सुद्धा आजार होत आहे.
तर हे सर्व प्रकार कशामुळे होत आहेत? माझा एकच मुद्दा होता, आपला आहार आपण आता सुधारला पाहिजे, त्याच्यामध्ये काहीतरी बदल आवश्यक आहेत. ते आवश्यक बदल आपण नंतर आता मॅडमकडून ऐकणार आहोत. तर मी पाचारण करतो आमच्या इंटरनॅशनल कोच डॉक्टर स्मिता पाटील.